नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. भिवंडी तालुक्यातील सरवली गाव ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक झाली. त्यामध्ये सरपंच म्हणून राज दिनकर ठाकरे हे सरपंच निवडून आले. त्यांनी आपल्या सरपंच पदाचा पदभार स्वीकारण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित मान्यवर काँग्रेस जिल्हा अध्यक्ष दयानंदजी चोरगे, विनोद ठाकरे, रवींद्र भांबरे, दिनकर ठाकरे, तुकाराम चौधरी, रवी चौधरी, तुळशीराम पाटील, गणेश चौधरी, बबन चौधरी, ज्ञानदेव चौधरी, विष्णू भोईर, पंडित चौधरी, बंडू पाटील, सुभाष ठाकरे, गणेश पाटील, रामदास ठाकरे, बबन पाटील, यशवंत चौधरी, दीपक ठाकरे, दयानंद चोरगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व राज दिनकर ठाकरे सरपंच, नवनिर्वाचित सरपंच यांनी आपले मनोगत मांडले व आलेल्या सर्व मान्यवरांचा आभार मानले. मान्यवरांनी नवनिर्वाचित सरपंचांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
त्यावेळेस मला आनंद सगळ्यात जास्त झालेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय आमचे दादा दयानंद चोरगे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. श्री बबन पाटील साहेब या. हार याच्यासाठी आणला की राजला एवढंच सांगणं आहे की आयुष्यामध्ये किती संकट आली तरी आयुष्यात कधी हार मानायची नाही आणि आपले आई वडील, आपला गुरु आणि आपले जे वरिष्ठ आहेत त्यांच्यासमोर नेहमी हार मानायची. जर असं केलं तर आपण आयुष्यामध्ये प्रगती केल्याशिवाय राहणार नाही. आणि
20मध्ये सरवली ग्रामपंचायतची निवडणूक सार्वत्रिक निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये 10 सदस्य या ग्रामपंचायतमध्ये निवडून आले होते. त्यापैकी सर्वप्रथम संध्या चौधरी ह्या सर्वप्रथम ग्रामपंचायतचे सरपंच झाले. त्याच्यानंतर सोनाली चौधरी हे सरपंच झाले. मधल्या कालामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाल्याने ही जी जागा होती हे जरा थोडासा या जागेवर जरा थोडासा व्यत्यय आला होता. व्यत्यय आल्याने ती रिकामी जागा मागच्या 5 दिवसापूर्वी आम्ही भरली आणि त्याच्यामध्ये राज ठाकरे यांना 8 मते मिळाली आणि विरोधकांना 7 मते मिळाली आणि राज ठाकरे हे सरपंचपदी त्यांची निवड झाली. माझा राज ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी जे काही सदस्य असतील त्यांना एवढीच माझी विनंती आहे की या सरवली ग्रामपंचायतमध्ये जी काही कामं असतील, कारण खरं तर तुम्हाला मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजे, कारण तुमच्याकडे जो 2 वर्षे जो तुम्ही कार्यकाल काढला त्या कार्यकालामध्ये खरोखर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने कामं केली.
ज्यावेळी आपण ग्राउंडमध्ये जातो तर तिथे वेगवेगळे जे आपले खेळाडू असतात, आपले थोर नेत्यांचे तुम्ही ते बघितल्यानंतर जेव्हा गावामधून एखादा व्यक्ती गावामध्ये येतो त्या व्यक्तीपर्यंत तिथे लक्ष देतो आणि तिथे लक्ष दिल्यानंतर खरोखर तुमचा आभार मानावा लागतो की खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही या त्या जवळजवळ 1.75-2 वर्षाभरामध्ये तुम्ही जी कामं केली, खूप चांगल्या पद्धतीने कामं केली. मला वाटते सरवली ग्रामपंचायतमध्ये जवळपास बरीचशी कामं झालेली आहेत, पण जी काही कामं जी काही बाकी असतील हे तुम्ही या 1.5-1.75 वर्षाभरामध्ये तुम्ही कराल एवढं मला तर तुम्ही पुढच्या वेळेला केली पाहिजे, पण याच्यामध्ये तुम्ही नाही करायला पाहिजे का की चुकीचा असतो. कारण ज्या वेळेला सर्वप्रथम जो कोणी सदस्य त्याच्याकडे जातो तो कुठेतरी त्याच्या आईची, त्याच्या बाबाची किंवा देवाची तो शक्ती घेतो, तेव्हा त्याच्यानंतर तो त्याच्यासोबत जातो आणि त्याच्यानंतर पण ते त्यांनी आमच्यासोबत घडवलं म्हणून तो मी आमच्यासोबत पुन्हा घडवलं. पण मला जर घडवायचं असतं तर मागच्या 2016ला जी बॉडी बसवली होती त्याच्यात घडवले असते, पण ते घडवू शकलो नाही, कारण मी नियतीचा विचार करा, कुठलाही या गावाचा नागरिक आमच्याजवळ येऊन बोट दाखवता कामा नाही की आज तुम्ही सरपंच बसवले, तुमच्याकडे ग्रामपंचायत सदस्य आम्ही निवडून दिले आणि ते आमचं ऐकत नाही. ही आमच्यापर्यंत.
डिसेंबर गेला तर जानेवारी मिळाला, पण अजून तो काही होत नाही. एक छोटासा काम आहे आणि दोन चार कामं, कारण माणसं बघून काही कामं केली जातात. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, जरी सूत्रसंचालन असलं तरी मला फक्त एकच माझ्या गावाचा विकास आहे. आणि
इमारत बांधून दिली. आज आपल्याला तिथे आपली सरवलीची एक धर्मशाला आहे अशी बोलण्याची ताकद आपल्याला होतो. असो आज या ठिकाणी राज ठाकरे या ठिकाणी सरपंचपदी झालेले आहे आणि विनोददादा यांचा त्यांना मोठा सहकार्य झालेला आहे. अशा या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित असलेले तुळशीरामदादा, बबन पाटील, गावचा एक खेलीमेलीने करतो तो म्हणजे सप्ताह. अशा पद्धतीने आपण सर्व गुणगोविंदात राहून तसंच आता ही 1.75 वर्षे आपण सरपंचाकडून खूप आशा करतो का काम हा झाला पाहिजे, तो झाला पाहिजे.
हे सरपंचपदी सर्व पक्षांचा सरपंच राज दिनकर ठाकरे यांच्या नियुक्ती झालेली आहे.
सर्व पक्षांचा सरपंच सरपंच.
तर त्यांना मी माझ्या संपूर्ण भोईर कुटुंबातर्फे, माझ्या सरवलीपाडा गावातर्फे, संपूर्ण ग्रामपंचायतर्फे व भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुक्याच्या तर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रेम आहे अशी सर्व मंडळी इथे उपस्थित राहिली. आणि सरपंच म्हणजे एक गावाचा म्हणजे देशामध्ये एक मोठा पद आहे. गावचे सर्व अधिकार त्याला असतात. पंतप्रधानाच्या वरचं सरपंचाचं पद आहे, एवढं पॉवर असतं त्याला. तर त्याचा त्यांनी योग्य वापर करावा. आम्हाला काही विचारला दोन गोष्टी तर आम्ही पण आमच्या परीने त्यांना सल्ला देऊ आणि गावाच्या विकासाकरता जास्तीत जास्त वेळ द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो, त्यांना थांबतो.
जे मोलाचे सहकार्य आणि जी मला मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि इथे जे सर्व उपस्थित झाले, जे माझ्यावर प्रेम करतात, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, त्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद मानतो. या सरपंच पदावर बसवण्यासाठी सुरुवातीला मी माझ्या सर्व सदस्यांचे जे माझ्या पाठीशी उभे राहिले त्या सर्व सदस्यांचे मनापासून धन्यवाद करतो आणि मनापासून धन्यवाद देतो. भीमकाका झाले, गणेश काका झाले, नितेश भाऊ जे मोठ्या भावाप्रमाणे माझ्यासोबत उभे राहिले. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे या सर्व सदस्यांपासून ज्यांनी आम्ही ज्या वेळेला आमच्यावर जो संकट कोसळला आणि काही मंडळी आम्हाला सोडून आमच्यामधून निघून गेली, त्यावेळेला आमच्या मागे जे ठाम राहिले आणि ज्यांनी आम्हाला खूप मोलाचे आणि सर्व गोष्टीने सपोर्ट केला ते म्हणजे दयानंद काका झाले, विनोददादा झाले. आणि ज्या ज्या जी मंडळी ज्यांनी आमच्यावर जो प्रेम दाखवला आणि आमच्यावर विश्वास ठेवला की नक्की एक ना एक दिवस पुन्हा हे या विषयावर खरे ठरतील आणि आम्हाला पुन्हा या गावाची सेवा करायला भेटेल, अशा पद्धतीचा ज्यांनी विश्वास ठेवला त्या सर्वांचे, माझ्यासोबत जे आहेत मित्रमंडळी जी जी माझ्यासोबत ठाम राहिली, गावातली जी मंडळी आहे, जे माझ्या या मधल्या काळात की खूप एवढा त्रास झाला की <laughs> सर्व गोष्टी सामोरे गेले, पण काही जी मंडळी होती ज्यांनी विश्वास दिला आणि एकदम ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहिले, त्या सर्वांचे मी धन्यवाद करतो, मनापासून धन्यवाद करतो. आज वेळ देत आहेत ते सर्व प्रयत्न करून मी गावाचा विकास करेन आणि गावासाठी झटेन. आता दादा बोलले की या पक्षाचा विषय त्या पक्षाचा, मी कुठल्या पक्षाचा नाही, मी गावाचा सरपंच आहे. या गावकऱ्यांनी मला जो प्रेम दाखवला त्या प्रेमापोटी मी इथे झाले. विषय असा आहे, इतर सर्व मंडळी जी सोबत आहेत माझ्या विविध पक्षाचे आहेत, इतर पक्षाचे जेवढे आता BJP असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, इतर राष्ट्रवादी असो, सर्व मंडळी मनसे असो, सर्व माझ्यासोबत आहेत. असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू द्या. मी नक्कीच गावासाठी आणि या इतर परिसरासाठी एक चांगला आदर्श सरपंच कशा पद्धतीत काम करू शकतो आणि गावाचा विकास कसा करू शकतो हे नक्की सिद्ध करेन, एवढं नक्की. आणि असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू द्या. आणि या कार्यक्रमाला तुम्ही जे उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे.
जे काम आपण सांगायला पाहिजे.
इकडे बघा दादा.
सुद्धा आला होता तो बाहेर. रेकॉर्डिंग कर जरा. चल बाई.